सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आज सकाळचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल की जसं की मुंबई पोलीस, रायगड पोलीस आणि इतर जे काही 8-9 जिल्ह्याचे पोलीस भरतीची अपडेट जे होती कालची आणि आज सकाळपर्यंतची. आज काही घटकाच्या पेपर पण आहेत, तुम्हाला सांगितलेलं आहे, काही कौशल्य चाचणी पण आहेत, काही ठिकाणी कागदपत्र पडताळणी पण आहे. ती सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सर्व अपडेट तुम्हाला आज सकाळच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेल्या आहेत. ते जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करा आणि तुम्ही तो अपडेट जी काय असेल सर्व जिल्ह्याची ते बघून घेऊ शकताय. त्याचबरोबर मी सकाळी सांगितलं होतं की काल संध्याकाळी एक JR आलेला होता आणि JRमध्ये जे काही मुलींचं ग्राउंड आहे मुंबई पोलीसचं त्याचं एक्सप्लेनेशन होतं, मुलांचं सुद्धा एक्सप्लेनेशन आताच्या व्हिडिओमध्ये मी करणार आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय, चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोच होतील. त्या JR जो आला तो पहिला त्याचं परिपत्रक फक्त विश्लेषण होईल आणि त्यानंतर मी जो डाटा काढलाय पूर्णपणे तो डाटाचा सारांश जो आहे विश्लेषण तो यानंतरच्या व्हिडिओ म्हणजे ह्या कंटिन्यू व्हिडिओला शेवटी होणार एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ओके, जे परिपत्रक आहे ते परिपत्रक आपण पहिला किंवा JRचं पहिलं पेज जे होतं महत्त्वाचं की जेणेकरून 8700 मुलांचं फिजिकलचं टाइम टेबल हे आलेलं आहे. कोणीही स्किप करू नका व्हिडिओ, कोणीही स्किप करू नका व्हिडिओ, शेवटपर्यंत बघायला विसरू नका. 21 तारखेचा JR आहे, 21 जुलैचा. ते पहिला आपण JRचा फ्रंट पेज जे आहे पहिलं पेज ते आपण रीड करणार आहोत आणि बाकी सगळं रीड न करता जे काही डे बाय डे किती मुलं बोलल्यात, किती मुली बोलवल्यात, किती वाजता बोलवले, हे सगळं जे काही 8700 मुलांचं असेल ते आत्ताच्या ह्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो पहिला आपण JR वाचूयात. JRमध्ये काय दिले बघूयात. दिनांक 21 जुलै 2024चा हा JR आहे. त्याच्यामध्ये दिलंय मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 बद्दल. मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, वाद्यवृंद, कारागृह शिपाई भरती 2022-23च्या एकूण 4230 रिक्त जागांसाठी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रिया दिनांक 19/6 पासून सुरू करण्यात आलेली आहे. माननीय पोलीस महासंचालक यांनी परिपत्रकाद्वारे निर्देश दिलेले आहेत. हे निर्देश आधी दिलेले होते की 19 तारखेपासून जे काही मुंबई पोलीसची जे काही फिजिकल असेल ती सुरू करण्यात यावी, हे सगळ्यांनाच माहीत आहे. आणि त्या पद्धतीने 19 तारखेपासून ते आज 22 तारखेपर्यंतचे जे काही फिजिकल आहे ते कंटिन्यू चालू झालेलं आहे. सकाळची अपडेट तुम्हाला मी दिलेली होती. मुंबई पोलीस भरती 2022-23ची मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप ही प्रक्रिया दिनांक 19 जुलैपासून मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल, मरीन लाईन्स मुंबई येथील मैदान व लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व या दोन्ही मैदानावर सुरू करण्यात आलेले आहे. हे सगळ्यांनाच माहीत आहे. मुलींचं मरीन लाईन जे काही युनिव्हर्सिटीचं ग्राउंड आहे तिथं चालू आहे, मुलांचं घाटकोपरला चालू आहे. मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई या मैदानावर दिनांक 23/7/2024 ते 27/7/2024 या कालावधीत महिला उमेदवारांना मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरिता बोलवण्याबाबतचे वेळापत्रक त्यांनी आता सांगितलेलं आहे. म्हणजे काय सांगितलं याच्यामध्ये बघा, 23 तारखेपासून 27 तारखेपर्यंत त्यांनी सांगितलं होतं. ह्याच्या आधीचा जो GR आला होता 19 पासून ते 22 पर्यंत होता आणि आताचा जो GR आहे तो 23 तारखेपासून ते 27 तारखेपर्यंतच्या महिला उमेदवारांसाठी जे काही वेळापत्रक आहे एकत्रित ते वेळापत्रक हे याच्यामध्ये खाली PDF स्वरूपात सगळी नावासकट पूर्ण तुमचं टाइम टेबल सगळं दिलेलं आहे. ठीक आहे. त्याच पद्धतीनं लोहमार्ग पोलीस कवायत मैदान, घाटकोपर पूर्व मैदान, मुंबई या मैदानावर दिनांक 25/7/2024 ते 27/7/2024 या कालावधीत पुरुष उमेदवारांना मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरता बोलवण्याबाबतचे वेळापत्रक खालील प्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. 19 तारखेपासून ते 24 तारखेपर्यंत याच्या आधीच्या पहिल्या GR मध्ये मुलांचं वेळापत्रक आलेलं होतं आणि 25 ते 27 हे आता वेळापत्रक आलेलं आहे, लक्षात ठेवायचं, समजलं. मग एकंदरीत मुलांचं पण 27 तारखेपर्यंत आणि मुलींचं पण 27 तारखेपर्यंत वेळापत्रक या GR मध्ये दिलेलं आहे. मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरता बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांची यादी सोबत जोडली असून वेळापत्रकात नमूद केल्याप्रमाणे संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र घेऊन, म्हणजे Aadhaar card, PAN card, driver licence वगैरे काय असेल ते वेळेत उपस्थित राहावे. तसेच उमेदवारांनी धावणे या प्रक्रियेसाठी 6 mm पेक्षा कमी स्पाईक असलेला जे काही असेल पेक्षा कमी असलेल्या स्पाईक शूजचा वापर करा म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. नेल्स जे असतात ते 6 mm पेक्षा कमी, त्या नेल्सवरती सुद्धा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर तुम्हाला शूज पण घ्यायचे असेल प्रॉपर तरी सुद्धा मी तुम्हाला काही लिंक शेअर करतोय, तिथं जाऊन तुम्ही शूज वगैरे खरेदी करू शकताय. जर ऑफिशियल पाहिजे असेल तर ते इन्फॉर्मेशन मी नंतर देईन. पण आत्ताच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा GR वाचून दाखवला पहिलं पेज, त्यामध्ये सरळ सरळ सांगितलं की इथून पाठीमागची भरती प्रक्रिया कधी सुरू झाली, मुलींची कुठेपर्यंत होती, मुलांची कुठेपर्यंत होती, त्यानंतर मुलींची 27 तारखेपर्यंतचं टाइम टेबल आलेलं आहे आणि मुलांचं सुद्धा 27 तारखेपर्यंत टाइम टेबल हे आलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. खूप महत्त्वाची सूचना आहे, समजलं. आता ह्यानंतर 8700 मुलांचं जे वेळापत्रक आहे ते कशा पद्धतीने आहे याचं पूर्ण विश्लेषण आपण कंटिन्यू करणार आहोत. हे सगळं नोट डाऊन करून तुमच्यासाठी हे पूर्ण विश्लेषण केलेलं आहे. तुम्हाला मी आता पाऊस आलाय, मी थोड्याच वेळात तुम्हाला कंटिन्यू करतोय. मगाशी तुम्हाला मी GR पूर्ण जो आहे फ्रंट पेज, तो GRचं फ्रंट पेज मी तुम्हाला एक्सप्लेनेशन केलेलं होतं. त्याच पद्धतीनं एकंदरीत 8700 मुलांचं वेळापत्रक मी तुम्हाला सांगणार आहे. पूर्ण लक्ष देऊन ऐकायचं आहे, कुणीही दुर्लक्ष करू नका. दिवसातून 1-2 वेळा तुम्ही आपलं जे हॉल तिकीट आहे ते चेक करत राहायचं, एवढं लक्षात ठेवायचं. सो पाऊस होता त्यामुळे मी खाली येऊन कंटिन्यू करत आहे. पहिला मुलांचं सांगतोय टाइम टेबल, पूर्ण लक्ष देऊन ऐका. मुलांचं टाइम टेबल बघा, 25 ते 27 जुलैपर्यंतचं, 25, 26, 27 जुलैपर्यंतचं मुलांचं टाइम टेबल हे पुढील प्रमाण असणार आहे. 25 जुलैला ते जे काही GR दिलं आहे त्या GRमध्ये 1 पासून ते खाली आकडे दिलेले आहेत. मुलींचं वेगळं आहे आणि मुलांचं वेगळं आहे. एकंदरीत मुलांचं जवळ बघायला गेलं तर 3 दिवसात 3700 मुलांचं फिजिकल होणार आहे. मुलांचं 3 दिवसात 3700 फिजिकल होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं मुलींचं जवळजवळ 5 दिवसामध्ये 5000 मुलींचं फिजिकल होणार आहे.
3 दिवसात मुलांचं 3700 आणि 5 दिवसामध्ये मुलींचं 5000 हे जे काही फिजिकल आहे मैदानी ती पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्या. आता 25 तारखेला 25 जुलैला ज्यांचं फिजिकल आहे ते बघा, 1 ते 1200 क्रमांक आहेत, 1 ते 1200 नंबरचे एकंदरीत 1200 मुलांचं फिजिकल हे सकाळी 5 वाजल्यापासून सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. घाटकोपरचं ग्राउंड आहे तिथेच. 25 तारखेला 1 ते 1200 मुलांचं फिजिकल म्हणजे एकंदरीत 1200 मुलांचं फिजिकल हे घाटकोपरला सुरू होणार आहे. 26 तारखेला 1201 सिरीजपासून 26 तारखेला 1201 नंबरच्या सिरीजपासून ते पुढं 2400पर्यंतच्या सिरीजपर्यंत होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. 26 तारखेला 1201 पासून 2400 जे सिरीज आहे 2400 नंबरच्या मुलग्यापर्यंत एकंदरीत 1200 मुलं दुसऱ्या दिवशी होणार आहेत. म्हणजे 25 तारखेला 1200 मुलं, 26 तारखेला देखील 1200 मुलांचं फिजिकल होणार आहे. 27 तारखेला 2401 पासून ते जवळजवळ 3700 पर्यंत सिरीज क्रमांक आहे तो, ओके, जवळजवळ 2401 पासून ते 3700 पर्यंत. तर 27 जुलैला एकंदरीत 2401 पासून ते 3700 पर्यंत असे 1400 मुलं ही जे काही फिजिकल आहे ते 25, 26, 27 तारखेपर्यंत 3700 मुलांचं फिजिकल हे घाटकोपरच्या ग्राउंडवरती पार पडणार आहे. तर एवढं लक्षात ठेवायचं. 25, 26, 27 जुलैला याचे जे फिजिकल आहे ते बरोबर सकाळी 5 वाजल्यापासून सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. 1 ते 1200 पहिल्या दिवशी, 1201 ते 2400 पर्यंत दुसऱ्या दिवशी आणि 2401 ते 3700 पर्यंत तिसऱ्या दिवशी मुलांचं फिजिकल होणार आहे. एकंदरीत 3700 मुलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे. त्याच पद्धतीनं मुलींचं बघूयात आपण 23 जुलै ते 27 जुलैपर्यंत जे काही मुलींचं टाइमटेबल आहे ते सुद्धा आलेलं आहे. 23 तारखेपासून 27 तारखेपर्यंत एकंदरीत 5000 मुली पूर्ण करणार आहेत. 5000 मुली 23 पासून ते 27 तारखेपर्यंत पूर्ण करणार आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. तर 23 तारखेला सिरीज नंबर आहे, त्याच मुलांचं जसं सिरीज आहे तसंच मुलींचं सुद्धा सिरीज आहे. तर 23 तारखेला 1 ते 1000 पर्यंतच्या सिरीज नंबरच्या मुलींचं ग्राउंड पूर्ण होणार आहे. 24 तारखेला 1001 ते 2000 नंबरच्या सिरीजचा मुलींचं ग्राउंड होणार आहे. 25 तारखेला 2001 ते 3000 पर्यंतच्या मुलींचं फिजिकल पूर्ण होणार आहे. 26 तारखेला 3001 ते 4000 पर्यंतच्या सिरीज नंबरच्या मुलींचं फिजिकल होणार आहे. आणि 27 तारखेला 4001 पासून ते 5000 पर्यंतच्या ज्या मुली आहेत त्या सर्वांचं फिजिकल होणार आहे. एकंदरीत 23 पासून 27 तारखेपर्यंत मुलींचं फिजिकल होईल आणि त्याच पद्धतीने मुलांचं 25, 26, 27 तारखेपर्यंतचं फिजिकलचं टाइम टेबल जे आहे, पूर्ण नाव, टाइम टेबल, डेट आणि तुमचं काय असेल, सकाळी किती वाजता हजर राहायचं आहे, हे सगळं त्याच्यामध्ये दिलेलं आहे.
मुली सांगतो बघा, 23 तारखेला मुली 1000 होतील. 23 पासून 27 तारखेपर्यंत सर्वच्या सर्व मुली ह्या प्रत्येक दिवशी 1-1 हजार होणार आहेत. प्रत्येक दिवशी 1-1 हजार मुलींचं जे काय हे फिजिकल आहे ते होणार, एवढं लक्षात ठेवायचं. एकंदरीत 5 दिवसाला 5000 मुली आणि 3 दिवस 3700 मुली, असे एकंदरीत मिळून 8700 मुलांचं फिजिकल या 3 ते 4 दिवसापर्यंत संपणार आहे. 5000 जवळजवळ 5 आणि 3 8, 8 700, 8700 मुलांचं फिजिकल हे या 27 तारखेपर्यंत पूर्ण होणार, एवढं लक्षात ठेवायचं. आता हा जो GR आहे विथ नेम आणि बाकी सगळं पूर्णपणे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकणार आहे. ओके, अजून जे काही सकाळी तुम्हाला विश्लेषण दिलेलं आहे व्हिडिओमध्ये, त्याच्यामध्ये मुंबई, रायगड आणि अदर जिल्ह्यांचं सुद्धा 8-9 जिल्ह्यांचं विश्लेषण जवळजवळ 20 मुद्दे त्याच्यामध्ये होते, ते सुद्धा तुम्ही या व्हिडिओच्या शेवटी आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करून बघू शकताय. आता 27 तारखेपर्यंत हे टाइम टेबल दिलेलं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त अजून पण काही शंका असतील तर आपल्या टेलिग्राम चॅनलला मेसेज करा, सगळ्यांना रिप्लाय तिथं भेटतील. समजलं? सो याच्यामध्ये नाव चेक करा आणि नाव सोबत तुमचं हॉल तिकीट पण डाउनलोड करून तुम्ही तुमच्या फिजिकलला वेळेत पोहोचवायचं, एवढं लक्षात ठेवायचं. सो ज्यांचं ज्यांचं फिजिकल 27 तारखेपर्यंत आहे त्या त्या सर्व मुलांना, त्या त्या सर्व मुलींना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय. त्याच पद्धतीनं आज तक ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करून घ्या. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करायची आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतोय. धन्यवाद.